मुंबईत येणाऱ्या पर्यटकांसाठी आकर्षण ठरणारा मरीन ड्राईव्ह परिसरातील क्वीन नेकलेस आज नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. जे पदपथ आहे ते नागरिकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आपण सध्या आहोत मरीन ड्राईव्ह परिसरातील त्या प-, भागात, ज्या भागात पुन्हा एकदा जे पदपथ आहे ते नागरिकांच्या वापरासाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज म्हणजेच कोस्टल रोड जो आहे त्या कामासाठी हा जो परिसर आहे तो बंद करण्यात आलेला होता. सुमारे एक पॉईंट सात किलोमीटर लांबीचा पदपथ वापरासाठी पूर्ववत करण्यात आलेला आहे. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात पर्यटकांसाठी या पदपथाचा पर्यटनासाठी पुरेपूर वापर करता येईल. अ, जी डी सोमनी चौक ते सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह या दक्षिण ते उत्तर दिशेच्या टप्प्यातील पदपथ आता नागरिकांसाठी वापरासाठी पुन्हा एकदा, अ, सु-, खुला करण्यात आलेला आहे. आपण जर का पाहिलं तर काही दिवसांपासून कोस्टल रोडचं काम सुरू होतं आणि त्या कामामुळे हा जो पदपथ आहे तो बंद करण्यात आलेला होता, क्वीन नेकलेस बंद करण्यात आलेला होता. मात्र आता कोस्टल रोडचं काम पूर्ण झालेलं आहे आणि हा जो पदपथ आहे तो आता पर्यटनासाठी खुला झालेला आहे. कॅमेरामॅन राकेश सह मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.